हाय हॅलो नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असाल. आज मी तुम्हाला ना माझं ब्लाऊजचं कलेक्शन दाखवणार आहे. जसं की आता लग्नसराई आहे, तर माझे जे ब्लाऊजचे गळे वगैरे आहेत ना, त्याप्रमाणे जर का कोणाला शिवून घ्यायचं असेल, ते डिझाईन आवडली तर त्याप्रमाणे तुम्ही शिवून घेऊ शकता. त्यासाठी मी माझे ब्लाऊजचे काही कलेक्शन आहेत ना ते तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडला ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढचे जे व्हिडिओ येतील ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर बघूया आपण कसे कसे आहेत ते ब्लाऊज माझे आणि तुम्हाला कोणता आवडतोय ते पण मला नक्की सांगा. हा मागचा गळा आहे ब्लाऊजचा माझ्या, दिसतोय का तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर? अशी बटन्स लावलेत हे दोन मधी आणि ही डिझाईन केलेली आहे छान अशी. हात ह्याचे थ्री फोर्थच आहेत. हा ना माझ्या मेहंदी कलरच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. तुम्ही बघि बघितलं असेल बऱ्याच ह्याच्यात. परवा पण मी जेव्हा ओटी भरायला गेली होती ना महालक्ष्मीची, महालक्ष्मीची नाही करंजेश्वरीची, त्या दिवशी घातली होती ही साडी. त्या त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. खूप छान वाटतो घातला की, मस्त गळा आहे. जर का ह्याचं म्हणजे कुणाला शिवायचे असतील ना तर तुम्ही असं पॅटर्न दाखवून शिवून घेऊ शकता. हा दुसरा ब्लाऊज आहे, ह्याचा असा आहे गळा. मागे फक्त गोलच ठेवलाय मी, पण मागे ना हे असे मोती लावले गोल्डनमध्ये, गोल्डन मणी आहेत, सॉरी मोती नाही आहे, हे बघ असे मणी लावून घेतले छान असे. आणि हाताला ना जी फुग्यांची फॅशन आहे ना तसं करून घेतलं, खूप छान वाटतात ते पण. कोण कोण ना इथे इथे सुद्धा असे गोल्डनचे मणी लावले ना तरी पण छान वाटतात, इथे पण छान वाटतं. तसं मी पुन्हा शिवणार आहे तेव्हा दाखवेन तुम्हाला, पण हा आत्ता असा शिवलेला आहे, हा पण छान आहे ब्लाऊज. त्यानंतर हा माझ्या पार्टीवेअर साडीवरचा आहे. पुढून हा असा पॅक केला आहे आणि ह्याला बॅकला हुक दिलेत. बॅकला आहे ना व्ही शेप केला आहे आणि ही जी लेस आहे ना ती माझ्या साडीची लेस आहे, ती ह्याला लावून घेतलेली आहे. दाखवते तुम्हाला एक मिनिट.
असा खूप छान वाटत होता हा पण जेव्हा मी साडी वेअर केली होती. तुम्ही लग्नाची व्हिडिओ बघितला असेल तर त्यात तुम्हाला ही साडी दिसली असेल. आणि एक मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकला आहे, त्यात पण माझ्या साड्या दिसल्या आहेत. आणि हाताला अशी फ्रील केली आहे. खरं तर डबल लेअरची क-, करायची होती मला, पण ते कापड ना पुरत नाही तेवढं आपल्या ब्लाऊज पीसचं असतं ते, त्यामुळे मग अशी सिंगलच केली. पण हा हे पण छान वाटतंय. प्रिन्सेस कट केलाय आणि मागे अशी लेस लावून घेतली. सिम्पल आणि सोबरच छान वाटतं घातला की. त्यानंतर हा एक ब्लाऊज हा असा केला आहे, हा पाठीमागचा गळा असा केलेला आहे. आणि त्याला खाली ना अशी, अ, जी साडीची लेस असते ना ती लेस अशी लावून घेतलेली आहे. पण, अ, ह्याचं काय होतं माहिती आहे का, हे जे हुक आहे ना इथे, तर ते ओपन वगैरे काय होत नाही, अ, बटन आहे ते. पण ना ते असं खूप, अं, ब्लाऊज जेव्हा मी घालते ना तेव्हा असं ताणल्यासारखं वाटतं की तुटतंय की काय, अशी भीती वाटते मला. त्यामुळे जरा घातली की भीतीच वाटते मला. हा पण प्रिन्सेस कटच आहे, पुढे हुक ठेवले त्याला, पण मागे छान गळा घातला की सुंदर दिसतो, पण थोडंसं भीती वाटते तुटलं तर. बाकी बा-, ब्लाऊज हा छान बसतो. तुम्हाला माझ्या ब्लाऊजमधलं कलेक्शन आवडतंय का नक्की सांगा, आणि सगळ्यात जास्त कोणता आवडला तोही सांगा मला. हा पण एक असा शिवलेला आहे, ह्याला पण मागे लेस दिली आहे. म्हणजे काठ जे असतात ना आपले सा-, ह्याचे, आपण हाताला जसे काठ लावलेले आहेत ना तशाच प्रमाणे मी ते पा-, मागे सुद्धा काठ लावलेत. आणि ही जी गोल्डनची लेस दिसते ना, म्हणजे गोट, गोट मारलाय त्याचा, ही अ-, अशीच येते ही गोट टाईप, ते मारलेलं आहे. आणि नॉट केलेले, नॉटला लटकन पण आहेत, पण त्याची लटकन ना, अ, जरा तुटलेत, बरेच वर्ष झाली याला. अ, थोडंसं उतरत होता त्यामुळे मग नॉट लावून घ्यायला लागले. छान दिसतो आपण वेअर केला की. आणि हे हाताला असं. त्यानंतर हा एक ब्लाऊज आहे. असे आता तुम्ही म्हणाल की बरेचसे ब्लाऊज असे ओपन गळ्याचे का शिवले, तर छान वाटतात मला, आवडतात म्हणून मग मी असं शिवून घेतले. आणि ही जी लेस आहे ना ही, अ, सेपरेट घेऊन लावलेली आहे ब्लाऊजला, ही काही नव्हती त्या साडीबरोबर, असं चौकोनी केलेलं आहे ते. आणि हाताला लेस होतीच ऑलरेडी साडीची, ती लावलेली आहे.
त्यानंतर हा ब्लाऊज आहे ना तो माझ्या खण साडीवरचा आहे. हा असा आहे, दिसतोय का तुम्हाला? इकडे लेस आपले जे काठ असतात ना ते काठ लावलेत आणि अशी अशी डिझाईन केलेली आहे. इकडे पण बारीक असे काठ लावलेत या बाजूला, साडीचेच काठ आहेत हे, त्याचे केलेत. आणि हे खाली गोळे आहेत ना ते पण साडीतल्या कापडाचेच लावलेले आहेत. हा पण खूप छान वाटतो घातला की. ह्याला पण नॉट केलेले आहेत, पण जे ह्याला लटकन वगैरे काही लावलं नाही, असे साधे सिंपलच केलेत कापडाचे. हे पण छान वाटतात. आणि हात आपले थ्री फोर्थ, जसं की आता लग्न सराई आहे ना तर त्यात तुम्हालाही उपयोग होईल ह्याचा. आणि हा ब्लाऊज मी असाच शिवून घेतलेला आहे, साधा सिंपलच शिवला आहे. जसं की कोणत्याही कलरच्या येल्लो म्हणा किंवा ब्ल्यू म्हणा, ह्या साड्यांवरती प्लेन ज्या साड्या असतात ना त्याच्यावर वेअर करायला येतो. हे आता मी घेतलाय तो सिल्वरमध्ये, ह्यात गोल्डनसुद्धा येतो, गोल्डनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. असे वेगवेगळ्या साड्यांवर हे ब्लाऊज जातात, त्यामुळे छान वाटतात वेअर करायला. त्यानंतर हा एक ब्लाऊज, हा पण असा सिंपलच आहे, डीप गळा केलेला आहे याचा मागणं. ह्याला ॲक्च्युली मी वेगळी डिझाईन सांगितली होती, पण गडबडीत त्या वहिनींनी केलीच नाही ती, त्यामुळे मग हा असाच ठेवला आहे. हा पण एखादी आपली काटापदराची साडी वगैरे असेल ना त्याच्यावर छान वाटतो, त्यामुळे हा एक करून घेतलाय. त्यानंतर हा एक ब्लाऊज आहे, आपण असा सिंपलच आहे, जास्त काही केलं नाही आहे ह्याला, पण त्याचं लटकन जे आहेत ना ते खूप छान केलेले आहेत. दाखवते एक मिनिट. हा असा गळा केलाय, मटका गळा म्हणतात त्याला, आणि ही लेस लावली आहे त्याला ब्लाऊजला, पूर्ण गळ्याला लेस लावलेली आहे. आणि हात काय आपले थ्री फोर्थच केलेत. आणि हे जे लटकन केले होते ना त्याला लट म्हणजे नॉट केले होते त्याला लटकन न लावता असं करून घेतलं स्पंजसारखं, ते पण छान दिसतं जेव्हा आपण नॉट बांधतो ना तेव्हा.
अजून तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायला आवडेल मला नक्की सांगा. आणि ह्याच्या पुढे मी तुम्हाला बाकीचे ब्लाऊज आहेत ना त्याचं कलेक्शन पुढच्या व्हिडिओमध्ये देईन, कारण की व्हिडिओ खूपच मोठा होईल त्यामुळे. तर भेटूया आपण सेकंड पार्टमध्ये, तोपर्यंत बाय.